किती भयंकर गोष्टी सुरू आहेत.
हं,
पुण्यातल्या एका मोठ्या उद्योगपतीच्या लेकानं भरधाव गाडी चालविली, फोर व्हीलर, आणि दोन इंजिनियर पोरगीन पोरगं जीवच मारलंय.
हं, हं,
आणि त्या त्या ड्रायव्हर पोराचा जामीन फक्त बारा तासात झालाय.
हं,
आणि त्या त्या जामिनीला अटी काय घातल्यात आता, अटी शर्तीवर जामीन देतात ना, तर म्हण येरवडा पोलीस स्टेशनच्या पोलिसांसोबत त्याला पंधरा दिवस काम करायचंय आणि ह्या घटनेवर निबंध लिहायचा आहे.
हं,
ही जी घटना घडली तर
हं. पुन्हा त्या उडील्याला
ज्यांना उडविलंय का त्याला म्हणा निबंध लिहायला सांगितलंय त्या जामीन देताना.
हं,
त्यांना काय निबंध लिहेन की मी कशी दारू पेलो, पबमध्ये कशी गेलो, बारमध्ये कशी गेलो, आणि त्याचं वय साडेसतरा वर्ष काहीतरी दाखवलं म्हणजे.
हं,
मग आता साडेसतरा वर्षाच्या पोरांना जर गाडी चालवली असेल तर त्याला गाडी दिली कशी मायबापांना? मग मायबापावर गुन्हा दाखल होऊ नये का?
हं. काय पाहिजे?
व्हायला पाहिजे ना. त्याच्यावर निबंध लिहायचा आहे म्हणा.
हं,
मग ते श्रीमंत लोकांना, मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनच्या लोकांना जर ते असे लोक उडविले आणि मारले जीवस तर त्याचा बारा तासात जामीन होतोय.
हं,
त्या जागे नारायण डावरे तुझ्यासारख्या माणसानं गाडी उडविली असते माणसं तर माहीच लेकरू आपलं पार्क केलं असतं,
हं,
जेलमध्ये टाकलं नसतं का लगेच? सदोष मनुष्यवधाचा व गुन्हा दाखल, भरधाव निष्काळजीपणानं काय काय कलम वाढविले असते. गाडीत पीयूसी नव्हती, लायसन नव्हतं, गाडी लय दिवस वर्षाची होती, गाडीला दुसरंच होतं कोणीतरी, हे दारूच प्यायलेला होता, ह्यानं ड्रग्स घेतलेले होते, काय काय त्याच्यात कलम वाढविले असते.
हं.
म्हणजे न्यायसुद्धा गरिबाचा राहिला नाही रे नारायण.
सगळं असून
म्हणजे बघ ना, आहे का कायदे कानून सगळं असताना सुद्धा दोन माणसं मारलेत इंजिनियर कॉलेजला शिकणारे पोरगीन पोर,
पण आता जामीन नाही ना त्याच्यात, कायद्यात बदल केला जणू काहीतरी.
पळवाटातून हे निघत येत ना रे. पंधरा दिवस त्याला काम करायचंय म्हणा येरवाड्याच्या पोलिसांसंग.
हं,
दोन माणसं मारून बारा तासात जामीन आहे आणि फुल प्यायलेला होता म्हणा तो. पोस्टमार्टम आणि तेन होस तर ह्याची निशा उतरती, हे तवर याला निशा उतरायची वेळ देते तर पोलीस.
हं,
पोस्टमार्टम कुणाची तक्रार येते का, आकस्मिक हाय का, ईडी हाय का, अशा हे एफ आय आर होस तर तवर त्याची दारू निशा काय काय केलेलं असं सर्व उतरत आहे. मग खुलं रक्तात काय सुद्धा निघत नाही त्याच्या, निघत आहे का?
हं,
ॲक्सिडेंट झाल्या झाल्या ड्रायव्हरला अटक करावं म्हणते मी. म्हणजे त्याचे ते दारूच्या त्याच्या तपासण्या तरी करावा आणि तपासण्या करून त्याला एफ आय आर झाल्याच्या नंतर पुन्हा आणावा, तवर त्याला त्याच्या तपासण्या करून घ्यावा.
हं,
पण एफ आय आर झाल्याशिवाय कुठल्या लोकांना अटक करता येत नाही ना, अशी अडचण आहे ना. म्हणजे बघ ना, श्रीमंतांना काही केलं तरी चलत आहे, गरीबाचा आहे का? आणि मोठा बिझनेसमॅन आहे म्हणत तो.
हं. त्याला
काय म्हणत असते त्या इंजिनियरचे मायबाप, त्या लेकराचे मायबाप काय म्हणत असते? इंजिनियर हा, अरे पण बघ ना, जामिनीवर अटकाय दिली
त्याला उडवाय पाहिजे तसंच. हं.
की पंधरा दिवस येरवड्याच्या पोलिसांसंग काम करायचंय आणि त्या घटनेवर निबंध लिहायचा आहे. असे कुठे हे असतात का? अरे त्याला जामीन देताना त्या लोकांची जे जे नुकसान भरपाई झाली ती त्यांना लगेच द्यावा, ही तरी द्यावा द्यायला पाहिजे होतं. एखाद्या मोठ्या संस्थेत जाऊन त्याला पाच सहा महिने काम करायला लावायचं होतं अनाथ लेकरासोबत किंवा म्हाताऱ्या माणसासोबत, ज्याचे करते धरते तुम्ही लेकरं मारतात त्या लेकराच्या मायबापासोबत त्याला काम करायला लावायचं होतं आणि त्याचे मेहनतीचे पैसे त्या लोकांना त्याला द्यायला पाहिजे सांगायचं होतं. न्यायालयानं बिन या पोलिसांना तसं मागणी करायला पाहिजे होती. पण बघ ना कसं आधार मदार, म्हणजे मी आकाशे माणसं उडवले असा निबंध लिहीन का तो?
हं. हं, हं. गलत आहे कुठं बी काही व्हायलंय.
म्हणजे किती कायद्याचे पायमल्ली करायचं किती हे आहे, कुणी कसं क गाड्या चालविलं, कसे माणसं मारले, किती माणसं मारू द्या, श्रीमंत लोक, बिझनेसमॅन, व्यापारी, मोठे मोठे ज्याचे लांबपर्यंत हात आहेत अशा लोकायला कसा जामीन लवकर मिळतोय. आणि त्याच जागी जर मध्यमवर्गीय गरीब माणसानं जर उडविलं असतं त्या लेकराला मारलं असतं तर त्या ड्रायव्हरला सोडलं असतं का पोलिसांनं? आणि अशी अशी जाम असा जामीन द्यायला असता का? त्यानं पुन्हा हान बिगर कावा ड्रायव्हरकी करू नये म्हणून त्याला शिक्षा दिली असती ती स न्यायालयानं सजा द्यायच्या अगोदर अशी. पण तशी जामीन ते देताना न्यायालयानंच अटी घातलेल्या आहेत म्हणून आता काय बोला. पण किती भयानक आहे हे. न्यायालयापर्यंत ते त्याच्या त्याची भयानकता त्याची मांडलीच जात नाही. कारण न्यायालयापुढं ज्या गोष्टी आहेत तेच न्यायालय हे फॉलो करते पुढं गोष्टी समजा जास्त त्या आधारावर बघा. आणि ते पोरगं म्हणा पबमध्ये जाऊन दारू पिऊन गाडी चालवत होता आणि त्या त्याच्या त्या गाडीवर नंबर प्लेट पण नव्हती म्हणून.
हं.
हो, असं आहे. तुम्ही ऐकली का ही घटना? ते किती दुरापस्त झालं न्याय मिळणं आहे का नाही? आज त्या लेकराचे मायबाप काय म्हणत असते, एकूण ते एक पोरगं जर असं, एकूण ते एक पोरगी असेल तर त्या लोकायला त्याचं कर्त धरते माणसं गेले का नाही? आणि ह्याला बारा तासात जामीन मिळाली. लई यंत्रणा भ्रष्ट झाल्यात बाई, लई यंत्रणा भ्रष्ट झाल्यात.